अट्टल मोटरसायकल चोरट्यास मुद्देमालासह औद्योगिक वसाहत येथून ताब्यात घेतले. त्याच्याकडून चोरीतील पाच मोटरसायकल, एक लाख तीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सागर धनाजी लोखंडे, वय तेहतीस, राहणार संपत चौक, वसंतदादा साखर कारखान्यासमोर, सांगली असे ताब्यात घेतलेल्याचे नाव आहे. सदर कारवाई संजयनगर पोलिसांनी पार पाडली आहे. माधवनगर मेन रोडवरून चौदा डिसेंबर रोजी रात्री दहा ते पंधरा डिसेंबर रोजी रात्री दोन वाजण्याच्या दरम्यान फिर्यादी रवींद्र आत्माराम खोत, वय बावन्न, राहणार जुना बुधगाव रोड, लक्ष्मीनगर, वसंतदादा साखर कारखान्यासमोर, सांगली यांची एम एच नऊ डी एन तेरा चौसष्ट ही मोपेड ॲक्टिवा दुचाकी गाडी कुणीतरी अज्ञातावरून चोरून नेली. या प्रकरणी फिर्यादींनी संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असता संजयनगर पोलीस ठाण्याकडील एक पथक संजयनगर पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना अठरा डिसेंबर रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास रेकॉर्डवरील अट्टल दुचाकी चोरटा सागर लोखंडे हा औद्योगिक वसाहतमध्ये I T I कॉलेजसमोर चोरीतील ॲक्टिवा मोपेड दुचाकी घेऊन जाताना दिसला. त्यास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सदरची दुचाकी चोरीचा गुन्हा कबूल केला आहे. त्यास वीस डिसेंबर रोजी अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं पोलीस कोठडी मंजूर केली होती. पोलीस कोठडीत तपासादरम्यान त्याने आणखी चार मोटरसायकली चोरून एका ठिकाणी लावल्याचे कबूल केल्याने त्या ठिकाणावरून सविस्तर पंचनाम्याने विश्रामबाग पोलीस ठाणे आणि सांगली शहर पोलीस ठाणेमध्ये दाखल असलेल्या गुन्ह्यातील दोन दुचाकी आणि इतर दोन दुचाकी अशा चार दुचाकी जप्त केल्या आहेत. त्याच्याकडून एकूण एक लाख तीस हजार रुपये किमतीच्या पाच मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Vinod Salunke हे करीत आहेत.